आभारी आहे, मनापासून धन्यवाद. आणि विजय भाऊंना या ठिकाणी आदरांजली परत गीत त्यांनी गावं अशी विनंती करतो. त्यानंतर कमी वेळेत आपल्याला या ठिकाणी कार्यक्रम संपवायचा आहे. रवींद्रजी मिसाळ. मिसाळ. या ठिकाणी आमच्या भगिनी शांताबाई जाधव, त्याचप्रमाणे शांताबाई पंडित यांच्याकडून सदिच्छा भेट साठी त्यांचे आभारी आहे, मनापासून धन्यवाद.
Hello hello check. Hello hello check. महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आमचे मित्र प्रदीपजी पठारे यांनी अतिशय उत्तम छान छान गीतं या ठिकाणी सादर केली.
आणि आपल्यातून स्मृतिक्षय झालेले रामदासजी शिंदे यांच्या स्मृती जागवण्याचं काम केलं. रामदास शिंदे यांची प्रतिमा, त्यांचे संस्कार, त्यांचं आचरण, त्यांचं सर्व काही डोळ्यासमोर त्यांनी शाहीर बाळू गायकवाड आणि प्रदीपजी पठारे यांनी उभं केलं. अरे वेळ कुणाची टळत नाही आणि कळलं तरी हे वळत नाही आणि संथ गतीने आयु संपते, मरण कुणाला कळत नाही. आकाशाचा केलं पेन, जरी धरणीची केली शाई, मोकळे तरीही लिहिता येणे शक्य नाही दोन शब्द बाप अन आई. खर तर बाप आणि माय या दोन जागा प्रत्येकाच्या जीवनातून जेव्हा लुप्त होतात तेव्हा खरी माया जगातली संपते, खरं प्रेम संपत. कारण काय आहे? सगळ्या निसर्गाच्या जोड्या लीलया निर्माण झालेल्या आहे बाबा. धरणी, आकाश, बाप, आई, नवरा, बायको ह्या निसर्गानं निर्माण केलेल्या जोड्या आहेत. आणि जेव्हा त्यातलं एक चाक निखळतं तेव्हा हा जीवन गाडा तिथून पुढे अडखळत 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 शेवटच्या प्रवासाला जातो. म्हणून आज जर आपल्या रामदास शिंदे हयात असते तर इतके नातेवाईक, इतके स्नेही या ठिकाणी उपस्थित आहे, ते जर आपल्याला पाहत असतील तर त्यांना त्यांच्या कुशल कर्म त्यांनी जे केलं होतं त्याचं समाधान त्यांना मिळत असेल. म्हणून या शिंदे परिवारावर खरं तर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आणि म्हणून त्यांचे मोठे चिरंजीव दिलीप अण्णा यांच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे की हा परिवार सांभाळून त्यांना पुढे न्यायचा आहे, त्यांचं सुख दुःख बाबाच्या नंतर जपायचं आहे. आणि म्हणून संकल्पना आहे कवीचं नवीनच गाणं आत्ताच लिहिलं. दिलीप अण्णा शिंदे आपल्या आईला काय म्हणतायत बघा. सुन्या सुन्या वाटे मला, सुन्या सुन्या वाटे मला साऱ्या दिशा दाही, सुन्या सुन्या वाटे मला आजला दिशा दाही, शोधू कुठे बाबाजला सांगना ग, शोधू कुठे बाबाजला सांगना ग,
शोधू कुठे बाबा सांगना ग, शोधू कुठे बाबा सांगना ग,
सुन्या सुन्या वाटे मजला, सुन्या सुन्या वाटे मला साऱ्या दिशा दाही, सुन्या सुन्या वाटे मला साऱ्या दिशा दाही, शोधू कुठे दादा, शोधू कुठे दादा सांगना ग,
शोधू कुठे दादा सांगना ग, शोधू कुठे बाबा सांगना ग.
दिलीपराव आणि राजू शिंदे, बापाच्या आठवणी प्रत्येक मुलाच्या मनात असतात, म्हणून जणू काही दादा, दिलीपराव त्यांना दादा म्हणायचे, म्हणून दादा त्यांच्या जणू काही स्वप्नात गेले. का बघ दिलीप, या चार ओळी अगदी मनापासून लिहिल्या. आमचे बंधू प्रदीप पठारे यांनी खूप सुंदर गायलं, पण मी हे गाणं लिहिलं आणि मी त्याच्यात आवाज झालो. अरे किती लढणार दिलीप, लढणे सुमार झाले. किती दिवसाचे आजारी होते, किती लढणार दिलीप, लढणे सुमार झाले. अरे काळाशी युद्ध माझे कित्येकदा बार बार झाले. जगणे बहार होते तुम्ही सोबतीला होता, अरे तुम्ही समोर होते म्हणून मरणे बहार झाले.
शोधू तुम्हा
जुन्या जुन्या वाटे मला, जुन्या वाटे मला साऱ्या दिशा, जुन्या वाटे मला साऱ्या दिशा, शोधू कुठे बाबा तुला सांगणार ग आई, शोधू कुठे बाबा तुला सांगणार ग आई, शोधू कुठे बाबा तुला सांगणार ग आई. बाप आपल्या लहानपणी नको ते लाड पुरवतो, पण जेव्हा साथीला बाप म्हातारा होतो तेव्हा तुमची परीक्षा असते. माझी माय, मी तुमचं नाही सांगत, माझी माय, माझ्या बायकोने जर शिरा करून आणला तर ती म्हणते उपमा कर. तिला खायचं नसतं मुळात, तिला फक्त पाहायचं असतं माझा कंटाळा करतात का म्हणून. एक घास खाते. तिचा भाऊ या ठिकाणी उपस्थित आहे, दत्तू बोर्डे, डोळ्यानं पाहत. म्हणून दिलीपराव काय म्हणतात आपल्या आईला, स्वप्नात बाबा मला देतो होते हात,
स्वप्नात बाबा मला देतो होते हात, स्वप्नात बाबा मला देतो होते हात,
स्वप्नात दादा मला देतो होते हात, ऐकणार बाळा माझ मोलाच लाख,
ऐकणार बाळा माझं मोलाच लाख, ऐकणार बाळा माझं मोलाच लाख.
एक एक शब्द ऐकायचा आहे शिंदे परिवाराने. माझ्या पाठी ठेव रे, माझ्या पाठी ठेव रे सुखी, ठेव तुझी आई, माझ्या पाठी ठेव रे सुखी, ठेव तुझी आई,
शोधू कुठे बाबा तुला
सांगणार
आई, शोधू कुठे बाबा तुला सांगणार आई, शोधू कुठे बाबा तुला सांगणार आई.
दुसऱ्या कडव्यात त्यांचा त्या अख्खीमध्ये खूप जीव होतात, म्हणून रामदास शिंदे काय सांगतात दिलीप अण्णाला, दिवाळी ववाळी गदा करतीच सार,
दिवाळी ववाळी गया करतीच सार, दिवाळी ववाळी गया करतात सार,
दिवाळी ववाळी गड्या करतीच सार, ताईडीला माहेर माझ्या लई लई प्यार,
तायडीला माहेर माझ्या लई लई प्यार, तायडीला माहेर माझ्या लई लई प्यार.
पहाडाप्रमाण तिच्या, पहाडाप्रमाण तिच्या तू पाठीशी राही, पहाडाप्रमाण तिच्या तू पाठीशी राही, शोधू कुठे बाबा दिला
शोधू कुठे बाबा दिला सांगना ग आई, शोधू कुठे बाबा दिला.
मोकळेची झाली सखी झाली ती कमाई, मोकळेची झाली सखी झाली ती कमाई, शोधू कुठे बाबा दिला सांगना ग आई,
शोधू कुठे बाबा दिला सांगना ग आई,
शोधू कुठे बाबा
सांगना ग आई.
सुन्या सुन्या वाटे मला काटा तिच्या दारी, सुन्या सुन्या वाटे मला काटा तिच्या दारी, शोधू कुठे बाबा.
Thank you.